आम्ही आमच्या इलेक्शनच्या याच्यामध्ये व्यस्त होतो, पण लोकांचे आम्हाला एवढे कॉल्स आहेत की गेल्या दोन महिन्यापासून दीड महिन्यापासून जास्त त्रास व्हायला. त्रास तर आम्हाला आज गेल्या दहा पंधरा वर्षापासून त्रास आहे, पण गेल्या दीड दोन्यापासून रात्री बारा वाजता एक वाजता एक दिवस सोडून एक दिवस लोकं आमची पाणी घ्यायला तयार आहेत, पण त्याचा पण नियमित टाईम नाही. पाणी पुरवठा एकदम कमी दाबात येतो आहे आणि याचा त्रास आता लोकांना अक्षरशः खूप झालेला आहे. गढूळ पाणी किती परिसरामध्ये घाण पाणीसुद्धा येतो आहे, पण एम जी पी त्याच्यावरती कुठल्याच प्रकारचं लक्ष देत नाही. वारंवार नवीन नगरसेवकसुद्धा इकडे येत आहेत, मोर्चे काढत आहेत. आता मी हे चरण आहे, मिलिंद आहे, सर्व इकडे आम्ही आमचे सत्ता स्थापनेचा का हे चाललं आहे, तरीसुद्धा आम्ही लोक लोकांसाठी सगळं हे सगळं आम्ही हे सगळं सोडून लोकांसाठी इथे आलो. तर इथे एकही अधिकारी नाहीत. ठीक आहे, शनिवार आहे, आम्हाला शनिवार आहे रविवार आहे याची कल्पना नसताना असताना सुद्धा आम्ही इथे आलो लोकांसाठी. तरी ह्या लोकांनी आता परत जो आम्हाला त्रास दिलेला, अंबरनाथच्या जनतेला त्रास दिलेला आहे, त्याचा कुठंतरी नवीन आमचे नगराध्यक्ष आलेले आहेत त्यांनी समाधान करावा आणि कुठून तरी काही करा, एम I D सीकडून पाणी घ्या, पण लोकांना रोज पाणी भेटेल अशी मुबलक पाणी भेटला पाहिजे, याची व्यवस्था केली पाहिजे. कारण अक्षरशः हैराण करून ठेवणारी ही जी बेसिक नीड आहे ती अंबरनाथमध्ये उद्भवली आहे. इवन महाराष्ट्रामध्ये काय इंडियामध्ये सगळ्यात मोठा मोर्चा काढून आम्ही इथे रक्तसुद्धा केलेला आहे. म्हणजे आमचं रक्त देऊन आम्ही पाण्याची मांग केली. हा मोर्चा खूप गाजलेला होता. अजून किती लोकांनी त्रास काढायचा आणि किती नगरसेवकांनी, यांच्यामुळे नगरसेवकांना सगळ्या गोष्टी ऐकायला लागतात आणि लोकांना त्रास होतो. याचाच फटका इथे सत्ताधाऱ्यांना बसलेला आहे आणि आज त्यांची सत्ता गेलेली आहे.
मग आता जो जस्ट आपला जो इलेक्शन झालेला आहे, जनतेने त्यांचा राग हा सत्ताधाऱ्यांवरती काढलेला आहे. पाण्याचा जो प्रश्न मागील दहा वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात आहे. एक दीड महिन्यापासून हा पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांना समोरं जावं लागत आहे. रात्री बेरात्री महिलांना जागे राहून पाणी भरावं लागत आहे व पुन्हा सकाळी त्यांना कामाला जायचं असतं. आता मागील दोन दिवसापासून तर पाणी पुरवठा पूर्णपणे त्यांनी बंद ठेवलेला आहे. लिकेजेसचे कामं आहेत असे अधिकाऱ्यांनी फोनवरती बोलणे केलेली आहेत. आज कामं कंप्लीट होऊन पुढच्या दोन तीन दिवसात हे पाण्याचे जे नियोजन आहे ते नियोजित करतील, नियमित करतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर हा पाण्याचा प्रश्न सध्या जो आहे आणि जो प्रकल्प चालू आहे याच्यामध्ये दीड दोन वर्ष जे लागणार आहेत, कमीत कमी त्या टायमापर्यंत लोकांना एक्स्ट्रा पाणी कुठून अवेलेबल करू याची सोय या अधिकाऱ्यांनी व आम्ही जे आत्ता नगराध्यक्ष जे आपले नवनिर्वाचित निवडून आलेत, आम्ही सर्व त्यांच्याकडून मागणी करून याचा आम्ही लवकरात लवकर सोल्युशन आम्ही काढणार आहोत. आमच्या नागरिकांची जी मागणी आहे ते आमचं त्यांच्यासाठीच आम्हाला निवडून दिलेले आहेत आणि त्यांची मागणी घेऊनच आम्ही ह्या ऑफिसमध्ये आलेलो आहेत. आम्ही लोकांमध्ये राहून काम करतात म्हणून आम्हाला लोकांनी निवडून दिलेले आहेत आणि हे काम आम्ही कशा पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करू याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित राहणार.